श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक अठरावा बहुजिनसी समास दुसरा सर्वज्ञ संघ निरूपण. श्रीराम. नेणपणे झाले ते झाले, झाले ते होऊन गेले, जाणतेपणे वर्तले पाहिजे ने मस्त श्रीराम.
नेणतेपणाने जे झाले ते झाले, झाले गेले होऊन गेले, पण आता तरी जाणतेपणाने वागले पाहिजे.
जाणत्याची संगती धरावी, जाणत्याची सेवा करावी, जाणत्याची सद्बुद्धी घ्यावी हळूहळू श्रीराम.
जाणत्याची संगत धरावी, जाणत्याची सेवा करावी आणि हळूहळू जाणत्याची सद्बुद्धी घ्यावी.
जाणत्यापासी लेहो शिकावे, जाणत्यापासी वाचू शिकावे, जाणत्यापासी पुसावे सकळ काही श्रीराम.
जाणत्यापाशी लिहायला शिकावे, जाणत्यापाशी वाचायला शिकावे, जाणत्याला सर्व काही विचारावे.
जाणत्यास करावा उपकार, जाणत्यास झिजवावे शरीर, जाणत्याचा पाहावा विचार कैसा आहे श्रीराम.
जाणत्यावर उपकार करावा, त्याच्यासाठी आपले शरीर झिजवावे आणि त्याचा विचार काय आहे हे जाणून घ्यावे.
जाणत्याचे संगतीने भजावे, जाणत्याचे संगतीने झिजावे, जाणत्याचे संगतीने रिझावे विवर विवरो श्रीराम.
जाणत्याच्या संगतीने भगवत भजन करावे, त्याच्या संगतीने कष्ट सोसावे, जाणत्याच्या संगतीत विवरण करीत संतुष्ट व्हावे.
जाणत्यापासी गावे गाणे, जाणत्यापासी वाजवणे, नाना आळाप शिकणे, जाणत्यापासी श्रीराम.
त्याच्यापाशी गाणे गावे, वाद्य वाजवावे, जाणत्यापाशी संगीत कलेतील विविध आलाप वगैरे शिकावे.
जाणत्याचे कासे लागावे, जाणत्याचे औषध घ्यावे, जाणता सांगेल ते करावे पथ्य आधी श्रीराम.
जाणत्याच्या नादी लागावे, जाणत्याचेच औषध घ्यावे आणि तो सांगेल त्याप्रमाणे आधी पथ्यही करावे.
जाणत्यापासी परीक्षा शिकणे, जाणत्यापासी तालीम करणे, जाणत्यापासी पोहणे अभ्यासावे श्रीराम.
जाणत्यापाशी परीक्षा कशी करावी हे शिकावे, जाणत्यापाशी तालीम करावी आणि जाणत्यापाशीच पोहण्याचा अभ्यास करावा.
जाणता बोलेल तैसे बोलावे, जाणता सांगेल तैसे चालावे, जाणत्याचे ध्यान घ्यावे नाना प्रकारी श्रीराम.
जाणता जसे बोलेल तसे आपण बोलावे, जाणता सांगेल तसे चालावे, जाणता करतो तसेच ध्यान करण्यास आपण नाना प्रकारे शिकावे.
जाणत्याच्या कथा शिकाव्या, जाणत्याच्या युक्ती समजाव्या, जाणत्याच्या गोष्टी विवराव्या सकळ काही श्रीराम.
जाणत्यापासून कथा सांगण्यास शिकावे, त्याची युक्ती नीट समजून घ्यावी आणि त्याच्या सर्व गोष्टींचे विवरण करावे.
जाणत्याचे पेच जाणावे, जाणत्याचे पीळ उकलावे, जाणता राखेल तैसे राखावे लोकराजी श्रीराम.
जाणत्याचे डावपेच जाणून घ्यावेत, जाणत्याचे पीळ उकलावेत आणि तो ज्याप्रमाणे लोकांना राजी राखतो तसे आपणही लोकांना राजी राखावे.
जाणत्याचे जाणावे प्रसंग, जाणत्याचे घ्यावे रंग, जाणत्याचे स्फूर्तीचे तरंग अभ्यासावे श्रीराम.
जाणता माणूस कोणत्या प्रसंगात कसा वागतो ते जाणून घ्यावे. जाणता रामरंगात जसा रंगून जात असेल तसे आपण रंगून जावे. जाणत्याच्या स्फूर्तीचे सर्व साहित्य याचा चांगला अभ्यास करावा.
जाणत्याचा साक्षेप घ्यावा, जाणत्याचा तर्क जाणावा, जाणत्याचा उल्लेख समजावा न बोलताची श्रीराम.
जाणत्याप्रमाणे आपणही उद्योगी व्हावे. त्याची तर्क करण्याची पद्धती समजून घ्यावी. त्याने न बोलताच त्याच्या अंतरंगातील विचार जाणून घ्यावेत.
जाणत्याचे धूर्तपण, जाणत्याचे राजकारण, जाणत्याचे निरूपण ऐकत जावे श्रीराम.
जाणत्याचे चातुर्य, त्याचे मुत्सद्देगिरीने वागणे, तसेच त्याचे अध्यात्म निरूपण या सर्वांचे श्रवण करून ते जाणून घ्यावे.
जाणत्याची कवित्वे शिकावी, गद्ये पद्ये ओळखावी, माधुर्य वचने समजावी अंतर्यामी श्रीराम.
जाणत्यांनी केलेल्या काव्याचा अभ्यास करावा. गद्य पद्य नीट जाणून घ्यावे आणि त्यांची सुमधुर वचने अंतर्यामी समजून घ्यावी.
जाणत्याचे पाहावे प्रबंध, जाणत्याचे वचन भेद, जाणत्याचे नाना संवाद बरे शोधावे श्रीराम.
जाणत्याचे प्रबंध पाहावेत, तो नाना लोकांशी सुखसंवाद कशा प्रकारे करतो याचा शोध घ्यावा.
जाणत्याची तीक्ष्णता, जाणत्याची सहिष्णुता, जाणत्याची उदारता समजून घ्यावी श्रीराम.
जाणत्याची तीक्ष्ण बुद्धी, त्याची सहनशीलता आणि उदारता समजून घ्यावी.
जाणत्याची नाना कल्पना, जाणत्याची दीर्घ सूचना, जाणत्याची विवंचना समजून घ्यावी श्रीराम.
जाणत्याच्या नाना कल्पना, त्याची दूरदृष्टी तसेच त्याची विवंचना समजून घ्यावी.
जाणत्याचा काळ सार्थक, जाणत्याचा अध्यात्म विवेक, जाणत्याचे गुण अनेक अवघेच घ्यावे श्रीराम.
जाणता आपल्या काळाचे सार्थक कसे करतो त्याची अध्यात्मविवेक समजून देण्याची पद्धती व त्यानुसार त्याचे आचरण आणि आणखीही त्याचे अनेक गुण आपण सर्वच आत्मसात करावेत.
जाणत्याचा भक्ती मार्ग, जाणत्याचा वैराग्य योग, जाणत्याचा अवघा प्रसंग समजून घ्यावा श्रीराम.
जाणत्याचा भक्तिमार्ग, त्याचा वैराग्य योग, एकूण त्याचे सर्वच चरित्र आपण जाणून घ्यावे.
जाणत्याचे पाहावे ज्ञान, जाणत्याचे शिकावे ध्यान, जाणत्याचे सूक्ष्म चिन्ह समजून घ्यावे श्रीराम.
जाणत्याचे ज्ञान पाहावे, त्याच्याकडून ध्यानयोग शिकावा आणि त्याच्या ठिकाणच्या सूक्ष्म खुणाही समजून घ्याव्या.
जाणत्याचे अलिप्तपण, जाणत्याचे विदेह लक्षण, जाणत्याचे ब्रह्मविवरण समजून घ्यावे श्रीराम.
जाणत्याचे अलिप्तपण, विदेह लक्षण आणि ब्रह्मविवरण समजून घ्यावे.
जाणता एक अंतरात्मा, त्याचा काय सांगावा महिमा, विद्या कळा गुणसीमा कोणे करावी श्रीराम.
खरे तर एक अंतरात्मा हा एकच जाणता आहे. त्याचा महिमा किती वर्णन करून सांगणार? त्याच्या ठिकाणी असलेल्या अमर्याद विद्या, कला आणि गुण यांची गणना कोण करू शकेल?
परमेश्वराचे गुणानुवाद अखंड करावा संवाद, तेणे करिता आनंद उदंड होतो श्रीराम.
परमेश्वराच्या गुणानुवादांचे वर्णन परस्परांमध्ये अखंड करून संवाद साधावा, त्यामुळे उदंड आनंद होतो.
परमेश्वरे निर्मिले ते अखंड दृष्टी सपडते, विवर विवरो समजावे ते विवेकी जनी श्रीराम.
जे जे परमेश्वराने निर्माण केले आहे ते ते सतत आपल्या दृष्टीस पडत जाते. विवेकी लोकांनी वारंवार विवरण करून त्याचे खरे स्वरूप जाणून घ्यावे.
जितुके काही निर्माण झाले तितुके जगदेश्वरे निर्मिले, निर्माण वेगळे केले पाहिजे आधी श्रीराम.
जितके काही निर्माण झालेले आहे ते ते सर्व जगदीश्वरानेच निर्मिलेले आहे. कार्य आणि त्याचा कर्ता हे निराळे असतात हे आधी ओळखले पाहिजे.
तो निर्माण करीतो जना परिपाहो जाता दिसेना, विवेक बळे अनुमाना जाणीत जावा श्रीराम.
तो सर्व लोकांना निर्माण करतो, पण त्याला पहावयाचा प्रयत्न केला तर तो दिसत नाही. म्हणून सूक्ष्म दृष्टीने विचार करून अनुमानाने त्याला जाणण्याचा प्रयत्न करावा.
त्याचे अखंड लागता ध्यान, कृपाळूपणे देतो आशन, सर्व काळ संभाषण तदांशेची करावे श्रीराम.
त्याचे अखंड ध्यान लागले की तो कृपाळूपणे खायला प्यायला देतो, योगक्षेम चालवतो. सर्व काळ साधकाने त्या जगदीश्वरा संबंधित संभाषण करावे.
ध्यान धरीना तो अभक्त, ध्यान धरील तो भक्त, संसारापासून मुक्त, भक्तांस करी श्रीराम.
जो सतत अनुसंधान करतो, ध्यान करतो तो भक्त जाणावा. जो ध्यान धरीत नाही तो अभक्त जाणावा. त्याचे ध्यान धरले असता तो ध्यान करणाऱ्या भक्ताला संसारापासून मुक्त करतो.
उपासनेचे शेवटी देवा भक्ता अखंड भेटी, अनुभवी जाणेल गोष्टी प्रत्ययाची श्रीराम.
उपासनेच्या शेवटी म्हणजे जेव्हा उपासकाचा वेगळेपणाचा भाव नष्ट होतो, अर्थात त्याचे आत्म्याशी पूर्ण तादात्म्य होते, तेव्हा देवाची आणि भक्ताची अखंड भेट होते. या अनुभवाच्या गोष्टी अनुभवीत जाणतो.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सर्वज्ञ संग निरूपण नाम समास दुसरा समाप्त.